नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मी माझ्या उद्यमी या कादंबरीच्या चौथ्या प्रकरणाचे आपणासाठी वाचन करीत आहे. प्रकरणाचे नाव आहे I T क्षेत्र. कंपनीत सर्व व्यवहारासाठी ओरायन नावाची सिस्टम वापरत होती. जसा कंपनीचा व्याप वाढू लागला तशी ओरायनची क्षमता कमी पडू लागली, म्हणून कंपनीने फ्युचर लाईन या नावाची सिस्टम वापरायचे ठरविले. I T कंपनीचे पण तेच नाव होते. त्यांचे प्रतिनिधी प्राथमिक माहिती घेऊन गेले. सिस्टीम प्रत्यक्ष चालू करण्यासाठी दुसरी टीम आल्यावर समन्वयक म्हणून आगमतर्फे मला काम बघण्यास सांगितले. प्रत्येक विभागातून एक जण नियुक्त करण्यात आला होता. उत्पादन, नियोजन, आरेखन, खरेदी, अर्थ, मनुष्यबळ विकास यासारख्या महत्त्वपूर्ण विभागात प्राधान्याने काम सुरू झाले. कंपनीच्या दैनंदिन व्यवहारात या यांचे किती महत्त्व आहे आणि यांच्या कामाची व्याप्ती किती आहे हे मला समन्वयक म्हणून काम करताना लक्षात येऊ लागले. हे काम करीत असताना फ्युचर लाईनचे प्रोजेक्ट हेड श्रीधर यांच्या संपर्कात मी आलो. ही पण एक विलक्षण कामाचा झपाटा असलेली व्यक्ती होती. सीमाच्या भाषेत अजून एक वर्कोहोलिक. कोणतीही समस्या शांत डोक्याने कशी सोडवावी, विरोधकांपेक्षा विरोधाचे सूर कसे दूर करावे हे त्यांनी सोदाहरण शिकवले. प्रत्येक विभाग वेगळा, त्याच्या त्यांच्या अडचणी वेगळ्या. सर्वांचे नुक नुसते ऐकत बस जरी बसलो तरी वेळ लागेल, पण हा माणूस एकदम निवांत. न राहून एकदा मी तसे विचारले पण, त्यावर अडचणी आहेत म्हणून तर आपण आहोत, नाही तर आपली काय गरज, असे उत्तर मिळाले. त्यांच्याबरोबर काम करताना माझी कॉम्प्युटरमधील रुची वाढली. प्रशिक्षकांसाठी प्रशिक्षण या त्यांनी सुरू केलेल्या उपक्रमात मी पहिला उमेदवार होतो. प्रशिक्षणादरम्यान एकदा त्यांनी मला फ्युचर लाईनमध्ये काम करशील काय हे पण विचारले. मला आय टीतले काही विषयच येत नाही हे मी त्यांना सांगताच त्यांनी काही कोर्सेस पण सुचवले, ते पण मी उत्साहाने पूर्ण केले. मेकॅनिकल किंवा इतर शाखातील प्रोग्रॅमिंग करू शकणारे इंजिनियर त्यांना पाहिजे होते. त्यांनी माझा रिझ्यूम पण घेतला. हे काम सुरू असतानाच मी एक दिवस सहज मेंटेनन्स विभागात गेलो. माझी सुरुवात या विभागापासून झाल्याने मला या विभागाविषयी जरा जास्तच आपुलकी होती. तेथील मंडळी पण लोभ ठेवून होती. गेल्यावर थोडेफार हाय हॅलो झाल्यावर माझ्या लक्षात आले की गगन नावाचा एक पर्व पर्यवेक्षक ब्रेकडाऊन मेमो लिहिण्यात मग्न आहे. मी किंचित आश्चर्याने त्याला विचारले की तू ही माहिती डायरेक्ट ऑनलाईन का भरत नाही? त्यावर तो गमतीने म्हणाला की मेंटेनन्स म्हणजे तळागाळातला समाज, सर्वात शेवटी आमचा नंबर. मी हसतच श्रीधर यांना फोन केला आणि याबद्दल विचारले. बजेट नसल्याने सध्या मेंटेनन्सचे काम नंतर करायचे ठरले आहे अशी माहिती त्यांनी दिली.
इतका महत्त्वपूर्ण विभाग आपण कसा काय नंतर कव्हर करणार हे विचारल्यावर त्यांनी प्रांजळपणे कबूल केले की ते कंपनीच्या धोरणाच्या विरोधात काम करू शकत नाही. शक्य असल्यास कुठूनही मी चार पी सी आणावे, ते ऑनलाईन करायची जबाबदारी त्यांची, हे पण त्यांनी सांगितले. एव्हाना हे संभाषण सार्वजनिक झाले होते. मी फोन खाली ठेवल्याबरोबर गगन हसला. झाले समाधान? असे त्याने विचारले. पूर्ण नाही, मी उत्तर दिले. मला एक कल्पना सुचली. चल माझ्याबरोबर. कुठे? त्याने विचारले. चार पी सी आणायला. तो लगेच तयार झाला. गाडी गाडी कोणती घेऊ? सध्या फक्त चल, नंतर आण. आम्ही दोघेही कॉम्प्युटर ऑफिसकडे गेलो. माझ्या माहितीनुसार टेस्टिंग आणि ट्रायलकरता आणलेले बरेच पी सी एका खोलीत ठेवले होते. त्यातले काही दुरुस्त होणे अशक्य अशी चिठ्ठी लावून ठेवले होते. तो ढीग बघून गगनचा चेहरा पडला. हे असले भंगार आम्ही घ्यायचे का? त्यांनी विचारले. नाही, यातून जुगाड करून चार पी सी तयार करायचे, मी म्हणालो. ही भाषा खास मेंटेनन्सची असल्याने त्याला पटकन कळली. तो विचारात पडल्याचे बघून मी मुद्दाम विचारले, काय जमणार नाही का? न जमायला काय झाले? मी नंतर नंतरच्या पंचनाम्याबाबत विचार करत होतो. इति गगन. नंतर ते ऑनलाईन करायची जबाबदारी माझी. तोपर्यंत मी तुला भेटलो नाही आणि तू मला ओळखत नाही, कळले? ओके. कोण तुम्ही? गगन गगनने विचारले. आम्ही दोघेही हसतच आपल्या कामाला लागलो. गगनने त्याचे काम चोख केले. बरोबर चार दिवसांनी त्यांनी मला हात धरून त्यांच्या विभागात नेले. तेथे चार पी सी आणि प्रिंटर लावून ठेवले होते. तीस तास रनिंग झाले आहे, एकदाही बंद पडले नाहीत. तुम्ही एक्सपर्ट करून चाचणी करू शकता, गगनने माहिती पुरवली. गगन आणि त्यांचे सहकारी ज्या आत्मविश्वासाने बोलत होते त्यातच सर्व काही आले होते. सतीश, आता पुढचे काम तुझे, गगन म्हणाला. ठीक आहे, प्रथम आपण हे सर्टिफाईड करून घेऊ, नंतर लिंक करू. रीतसर चाचणीकरता मी परत श्रीधरशी संपर्क केला. त्यांनी पण प्रतिसाद देत मेंटेनन्सचे काम ऑनलाईन सुरू केले. मेंटेनन्सचा पहिला प्रशिक्षक अर्थात गगनच होता. हे सर्व काम कसे झाले हे आम्हा तिघांशिवाय कोणालाही कळणार नाही असे मला वाटले होते आणि तिघेही कोणाजवळ बोलणार नाहीत याची खात्री होती. पण जेव्हा दसरा पूजेच्या वेळी पी एच मेंटेनन्स विभागात आले तेव्हा गगनला उद्देशून म्हणाले, गगन, तू जुगाड मोठे छान करतो बाबा. तेव्हा मला कळले की शॉपमध्ये कोणतीही गोष्ट गुप्त नसते. इकडे सीमा आईला भेटायला म्हणून बरेचदा घरी यायची. समवयस्क असल्याने आमचे पण सूर जुळले.
मला सीमा आवडत होती हेच नाकारण्यात अर्थ नाही, पण माझे पाय जमिनीवरच होते. सिनेमातल्या गोष्टी प्रत्यक्षात होत नाही एवढे मला कळत होते. तरी पण धीर धरून मी एकदा सीमाला सरळच विचारले, हिटलरला कोण सांगणार? यावर आमची चर्चा थांबली. शेवटी तिचे एवढे रेसिडेन्सचे वर्ष पूर्ण होऊ दे, नंतर बघू असे ठरले. अशातच एक दिवस श्रीधरांचा फोन आला. त्यांनी सांगितले की विकेंडला पुण्याच्या हॉटेल शालिमारमध्ये माझा इंटरव्ह्यू आहे. मी कधी अर्ज केला? तुझा रिझ्यूम माझ्याजवळ आहे. सर, एवढ्यात तरी माझा आगम सोडण्याचा विचार नाही. नसू दे, आय टीमध्ये असे इंटरव्ह्यू घेऊन बेंच फोर्स तयार करण्याची रीत आहे. तू इंटरव्ह्यू तर दे, मी मेल पाठवतो, असे म्हणून त्यांनी फोन ठेवला. इंटरव्ह्यूला माझ्याशिवाय अजून दहा जण होते. साध्या कपड्यातला आणि टाय न घातलेला असा मी एकमेव होतो. कुठून कुठून येतात एक एक असा चेहरा कर चेहरा करत रिसेप्शनिस्टने एक फॉर्म माझ्या हातात दिला. मी तो लगेच भरून दिला. पाच उमेदवारानंतर मला बोलावण्यात आले. मी आत प्रवेश करता श्रीधर, जे इंटरव्ह्यूचे सदस्य होते, पटकन उभे राहिले आणि इतरांना उद्देशून म्हणाले, या उमेदवाराला मी चांगला ओळखतो, त्यामुळे मी यांच्या याच्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान उपस्थित असणे योग्य होणार नाही, असे म्हणून इतर सदस्य काही बोलायचे आहेत ते बाहेर गेले. पण ते गेल्यावर एका सदस्याने मला बसायची खूण केली. थोड्या परिचयानंतर मी रिझ्यूमची फाईल त्यांच्यासमोर ठेवली. सर्व सदस्यांनी ती नीट बघितली आणि रीतसर इंटरव्ह्यू सुरू झाला. प्राथमिक प्रश्न विचारून झाल्यावर टेक्निकल प्रश्न विचारले, ज्यांची उत्तरे माझ्या मते मी नव्वद टक्के तरी बरोबर दिली असावीत. जे माहिती नव्हते ते मी सरळ माहिती नाही म्हणून सांगितले. शेवटी त्यांच्यातला एक सदस्य कपूर यांनी एक प्रिंटेड पेपर मला वाचता येणार नाही अशा बेताने धरला. सतीश, तुझा रिझ्यूम फारच चांगला आहे, पण तुझा बेस काय आय टीचा नाही, त्यामुळे यानंतर होणाऱ्या I T टेस्टमध्ये तू काही टिकणार नाही आणि तुझ्यासारखा माणूस आम्हाला गमवायचा नाही. म्हणून सर आम्ही सर्व सदस्यांनी विचार केला आणि त्यानुसार मी तुला टेस्टचा पेपर देत आहे, पण त्यासाठी तुला पन्नास हजार द्यावे लागतील, ते तू नंतर पगारातून दिले तरी चालतील. मी ताडकन उभा राहिलो. माझी फाईल उचलत, सॉरी सर, मी चुकीच्या जागी आलो असं मला वाटते, अशा प्रकारे नोकरी मिळाली तरी मला नको, असं म्हणत मी जाऊ लागलो. माझे उत्तर ऐकल्यावर कपूरसह सर्व सदस्य खदखदून हसले. कपूरने परत मला हसतच बसायची खूण केली आणि म्हणाले, श्रीधर तुमच्या इमानदारीची फारच तारीफ करत होते म्हणून त्यांनी हे नाटक केले होते. त्यांनी इतर सदस्यांना अजून काही प्रश्न आहेत का असे विचारतात. त्यांच्यापैकी एकमेव महिला सदस्य ज्या बहुतेक एच आरच्या असाव्यात, कारण सहसा एच आरचे लोक शेवटी तोंड उघडतात. त्यांनी विचारले की फ्युचर लाईनमध्ये मी अशा कोणाला ओळखतो की त्यांच्यामुळे मला निवड व्हायची खात्री वाटते. मी शांतपणे उत्तर दिले, मॅडम, मी एकच नाही पण जवळपास जवळपास पाच व्यक्तींना ओळखतो. मॅडम लगेच पेन सरसावत नावे सांगा म्हणाल्या. मी थोडे पु पुढे वाकून प्रत्येक सदस्याची नेमप्लेट वाचू लागलो. नंबर एक कपूर सर, नंबर दोन जोशी सर, नंबर तीन पेटे सर, नंबर चार अय्यर सर आणि नंबर पाच मॅडम तुमची नेमप्लेट जरा मला वाचता येईल अशी धरता का? सगळे इतक्या जोरात हसले की बहुधा त्याच आवाजाने रिसेप्शनिस्ट आत आली. तिच्या हातात एक पेपर होता. येस निलो, कपूरने विचारले. सर, सतीशने लॉजिंग चार्जेस काहीच लिहिले नाही, त्याबद्दल विचारायचे होते. काय रे सतीश, का लिहिले नाही? सर, पुण्यात माझे घर आहे, मी घरीच राहिलो म्हणून लिहिले नाही, मी स्पष्टीकरण दिले. कपूर दोन मिनटे माझ्याकडे एकटक नजरेने बघत राहिले. नंतर निलोला म्हणाले, यांनी काय लिहिले असेल त्याप्रमाणे दे आणि शहाणी असशील तर त्याला कन्व्हिन्स करायच्या फंदात पडू नको. बाहेर आल्यावर निलोनी मला श्रीधर बोलवत आहे म्हणून सांगितले आणि त्यांची केबिन दाखवली. आत जाता श्रीधरने अभिनंदन केले आणि पोस्टिंग पुण्यात असून एक महिन्यात जॉईन हो असे सांगितले. त्यांच्या तोंडून देवच बोलत होता हे मला तेव्हा लक्षात आले नाही. येथे हे प्रकरण संपले आहे. याच्यानंतरचे प्रकरण मी लवकरच सादर करेल आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. धन्यवाद.